उल्हास नदी पात्रातील भराव प्रकरण सध्या अत्यंत गंभीर बनले आहे. सुमारे 50,000 लोकांचे कुटुंब पुराच्या संभाव्य धोक्याच्या सावटाखाली असूनही स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नेत्यांनी या विषयावर मौन बाळगले. पावसाळ्याच्या तोंडावर देखील या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आल्याचे स्पष्ट दिसते. या पार्श्वभूमीवर पालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कोट्यवधी रुपयांची नालासफाई व बांधकाम कामे मात्र गतीने सुरू करण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. गेल्या 15 वर्षात सत्संग विहार परिसरातील या नाल्यावर अतिक्रमण होत असून त्यामुळे नाल्यांची रुंदी लक्षणीय कमी झाली आहे. विशेषतः या नाल्याच्या तोंडावर मौरी बांधून पाईप टाकण्यात आली आहे, ज्यामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडवला गेला आहे. परिणामी पावसाळ्यात पाणी नदीत मोकळेपणाने जाऊ शकत नाही आणि पावसाळ्याचे पाणी सत्संग विहार परिसरात साठून राहते. फक्त थोडा पाऊस पडला तरी परिसरातील सोसायटीमध्ये गुडघाभर पाणी साचते. नुकत्याच झालेल्या पूर्वमोसमी पावसात नागरिकांना पुन्हा एकदा या समस्येला सामोरे जावे लागले. हा नाला पूर्वी रुंद होता, पण सत्संग विहार संस्थेने स्थानिक राजकीय पाठबळ घेत हे पात्र हळूहळू अरुंद केले. त्यामुळे आश्रमाच्या परिसरात जागा वाढवून घेण्यात आली, असा आरोप स्थानिक रहिवासी करत आहेत. यावर वेळीच कारवाई झाली असती तर नदीपात्र भरणी करण्याची हिंमत संस्थेला झालीच नसती, असे अनेक नागरिक सांगत आहेत. गेल्या 15 दिवसापासून या वादग्रस्त नाल्याची सफाई सुरू आहे, पण नाल्याचे तोंड बंद करणारी मौरी आणि पाईप अजूनही तशीच आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की एकीकडे मानवनिर्मित पुराची आपत्ती निर्माण करायची, मग मदतीच्या नावाखाली लोकांना गहू तांदूळाचा पुडा वाटून मतं घ्यायची आणि नंतर ठेकेदारीवर लक्ष द्यायचं, हे संपूर्ण षडयंत्र आता उघड होत आहे. एकूणच उल्हास नदीतील भराव प्रकरणी स्थानिक नेत्यांनी अत्यंत सोयीस्कर आणि पळपुटी भूमिका घेण्याचे स्पष्ट दिसून येते आणि त्यामुळेच पूरग्रस्त नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळलेला आहे.